शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपण आज व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र वांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टुकाला श्रीलंकेच्या आजूबाजूने केरळच्या आजूबाजूने मोठी पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्याचवेळेस महाराष्ट्रातसुद्धा आज बऱ्यापैकी पावसाचं वातावरण पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र तयार झालेलं होतं जी एफ एस उद्या महाराष्ट्रामध्ये विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज देण्यात आलेला आहे सोळा तारखेला देखील महाराष्ट्रात मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणजे पावसाचं वातोरण उघडलेलं थीक नाही हे पावसाचं वातावरण तयार होत राहणार आहे आणि आपण बघतो सोळा तारखेला कोकण किनारपट्टीच्या आजूबाजूने समुद्रातही बाष्प तयार होत असल्यामुळे कोकणातही मान्सूनच्या पूर्वसरी होऊ शकतो पुन्हा एकदा जोरदार पावसाचं वातोरण गडचिरोली चंद्रपूर किंवा हिंगोली नांदेड या ठिकाणी रत्नागिरी सिंधुदुर्ग किंवा पश्चिम महाराष्ट्रातील सर्वच जिल्ह्यात सतरा तारखेला दाखवलं जातं आहे आपण सतरा तारखेपर्यंत अंदाज बघतो सतरा तारखेनंतर मात्र पावसाचं वातावरण महाराष्ट्रातलं उघडणार आहे अंदमानात एकवीस तारखेला मान्सून दरवर्षी दाखल होतो परंतु यावर्षी तो थोडा वेळेच्या आधी येऊ शकतो तशा प्रकारचं वातावरणही तयार झालं आहे एक वादळी परिस्थिती देखील बावीस तारखेला या ठिकाणी तयार होणार आहे म्हणजे एकवीस तारखेपासून जवळपास चोवीस तारखेपर्यंत अंदमानात मुसळधार पावसातून राहणार आहे या दरम्यान केरळातही पावसातून राहील आणि यालाच आपण मान्सून पूरक वातावरण म्हणतो उद्या पंधरा तारखेला देखील मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे अठरा तारखेपासून मात्र महाराष्ट्रातील पावसाचे धोरण कमी होईल जवळपास एकवीस तारखेपासून पुढे सातत्याने अंदमान निकोबेट पावसाचा धोरण तयार होणार आहे म्हणजे मान्सून हा लवकरच अंदमानात दाखल होण्याचे सर्वच मॉडेल अंदाज देत आहेत जवळपास चोवीस तारखेपासून पुन्हा प्रत्येक दिवशी आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचं वातावरण स्कायमेट दाखवू लागलं आहे त्यामुळे याचाच अर्थ यावर्षी मान्सून वेळेच्या अगोदर येण्यासाठी अनुकूल वातावरण आहे आपण अगदी एकोणतीस तारखेपर्यंत जरी बघितलं तर अतिशय प्रभावी अशा प्रकारचं वातावरण आहे सांगितलं आहे की महाराष्ट्रामध्ये ई सी एम डब्ल्यू एफच्या आय एफ एस मॉडेलचाच अंदाज जुळतो उद्या महाराष्ट्रामध्ये मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज दिला आहे तर या मॉडेलने देखील मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण मराठवाड्याचा दक्षिणी भाग किंवा मराठवाड्याचा बराच भाग या ठिकाणी पावसाळं वातावरण सोळा तारखेला जोरदार दाखवण्यात आलं आहे सतरा तारखेलाही दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा मध्य महाराष्ट्रात मोठं पावसाळ्यातून राहणार आहे अठरा तारखेपासून मात्र याचा प्रभाव केवळ दक्षिण कोकणात राहील इतरत्र याचा प्रभाव कमी होणार आहे एकवीस तारखेला अंदमानात जोरदार मुसळधार पाऊस असणार आहे त्यामुळे मान्सून वेळेत येईल कि वेळेच्या अगोदर हा प्रश्न मात्र अजून निरोत आहे एकूणच आपण जर बघितलं तर जरी अंदमानात या मॉडेलने पावसाळीपदी दाखवली असली तरी मान्सून पुढे सरकण्यात काही मर्यादा येऊ शकतात आज एकूणच महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी वातावरण नाशिक पूर्व जालना बुलढाणा बीड सोलापूर लातूर पुणे पूर्व सातारा पूर्व सांगली आणि सोलापूर भागामध्ये निर्माण झालेलं होतं अजूनही सोलापूरच्या दक्षिणी भागात रात्री पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता वाता आहे त्यामुळे एकूणच वातावरण अजूनही पावसाळी आहे बारामती सोलापूर लातूरमधून अनेक शेतकऱ्यांनी आपले व्हिडिओ पावसासंदर्भात आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर केले आहेत साधारण एकोणीस तारखेनंतर अरबी समुद्रातून बंगालच्या उपसागरात वेगवान वाऱ्यांचा प्रवास सुरू होणार आहे या दरम्यान अरबी समुद्रातून बंगालच्या उपसागरामध्ये वारे येताना एक हजार सहा एकटा पस्कलचा एक हजार दोन एकटा पस्कलचा हवेचा दाब तर काही भागात एक हजार सहा एकटा या दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये हवेचा दाब कमी होऊन तो एक हजार दोन एकटा पास्कलपर्यंत उतरणार आहे जसाही एक हजार एकटा पास्कलच्या कमी या ठिकाणी हवेचा दाब तयार होईल तशी या ठिकाणी चक्राकार स्थिती निर्माण व्हायला सुरुवात होईल आपण बघतो की सुरुवातीला तरी म्यानमारच्या दिशेने हे चक्रीवादळ जाताना आहे परंतु अजूनही याची दिशा अनिश्चित आहे कारण अजून हे तयार व्हायचं आहे तयार होताना देखील याला काही मर्यादा येतात का हे आपल्याला बघावं लागेल सध्या महाराष्ट्रामध्ये थोडं पावसाळी वातावरण असल्यामुळे सध्या महाराष्ट्रात पावसाळी वातावरण आहे त्यामुळे थोडं सांगली सोलापूरच्या भागात किंवा नांदेडच्या भागात छत्रपती संभाजीनगर नाशिकच्या भागात तापमान उतरलं आहे मात्र जळगाव बेचाळीस अकोला एक्केचाळीस नागपूर एक्केचाळीस चंद्रपूर चाळीस अशा पद्धतीने अजूनही विदर्भ उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात तापमानाची लाट किंवा उष्णतेची लाट कायम आहे अजूनही सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग सातारा पुणे लातूर धाराशिव नांदेड बीड दक्षिण अहमदनगर दक्षिण भागात जोरदार पावसाचं वातावरण पुढील पाच दिवसात दाखवलं जात आहे आपण बघतो पंधरा तारखेला देखील महाराष्ट्रात आज रात्री देखील सोलापूर सांगली दक्षिणमध्ये पावसाची परिस्थिती आहे पंधरा तारखेला देखील मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र पावसाळ्यातून राहणार आहे पंधरा तारखेच्या तुलनेत सोळा तारखेला पावसात जोर अधिक वाढण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे त्यामुळे महाराष्ट्रात सोळा तारखेला बऱ्याच विभागात जोरदार पावसाळ्यातून राहणार आहे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात हा प्रभाव अधिक राहील सतरा तारखेला देखील हे वातावरण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात राहण्याची शक्यता आहे त्यामुळे पावसाळी वातावरण संपलेलं नाही महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण मेघगर्जनेसह विजांच्याकडं असं वादळी पाऊस पुढील तीन दिवस सातत्याने असणार आहे हवामान खात्याकडून दक्षिण अंदमानात लवकरच मान्सून दाखल झाल्याचं जाहीर केलं जाऊ शकतं असा अंदाज आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीरा